खुलताबाद तालुक्यातील खांडी पिंपळगाव येथील जागृत दक्षिणमुखी भेंडाळा मारुती मंदिर हे प्राचीन काळापासून देवस्थान आहे. या मंदिरापर्यंत जाण्यासाठी जुनी वायवट असून हा रस्ता खूप खराब आहे. या रस्त्याची दुरुस्ती सुरू असताना हा रस्ता वन विभागाच्या ताब्यात असल्याचे कारण दाखवीत हे काम बंद करण्यात आले होते, असे गावकऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले. या संदर्भात भेंडाळा कृती समितीकडून आंदोलन देखील करण्यात आले होते. या संदर्भात स्टार महाराष्ट्र न्यूजने बातमी प्रकाशित केल्यानंतर तहसीलदार, वनपरिक्षेत्राधिकारी यांच्याकडून भेंडाळा मारुती रस्त्याची पाहणी करण्यात आली आहे. या संदर्भात वनपरिक्षेत्राधिकारी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमोल काळे यांनी. पाहुयात.
सोमवारी भेंडाळा मारुती रस्त्यासाठी ग्रामस्थांनी तहसील कार्यालयासमोर आंदोलन केले होते.
हं. हो. हो.
त्या अनुषंगाने आपण काल भेंडाळा मारुती रस्त्यावर पाहणी केली.
हो. हो.
या संदर्भात तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
हां. काल माननीय तहसीलदार साहेब खुलताबाद आणि मी स्वतः आर एफ ओ म्हणून व माझा पूर्ण स्टॉफ व गावकरी तिथले जे सर्व भेंडाळा आणि तिथले भेंडाळा तर बेचिराग गाव झालेलं आहे, खांडी पिंपळगाव येथील सर्व गावकरी व तेथील जे भेंडाळा मारुतीचे अध्यक्ष तो प्रवीण इंगळे हे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही सोबत जवळपास सत्तर ऐंशी लोक जमाव आणि त्या रस्त्याची पाहणीसाठी गेलो असता तो जो रस्ता आहे तो काही मालकी क्षेत्रातून गेलेला आहे व काही क्षेत्र आमचं फॉरेस्ट लँड आहे. तर साधारणतः खांडी पिंपळगाव गट नंबर एकशे चौऱ्याण्णवमध्ये आमच्या क्षेत्रातून तो पंचवीसशे मीटर आमच्या फॉरेस्टमधून गेलेला आहे. तदनंतर भेंडाळा जे पूर्ण वरचं जे फॉरेस्ट जमीन आहे ती पूर्ण आमचीच आहे. मंदिर ते फॉरेस्टमध्ये असल्यामुळे ते त्याच्यामध्ये सातशे अठ्ठ्याहत्तर मीटर हा आमच्या फॉरेस्टमधील रस्ता आहे तो, त्यामुळे ते, ते सर्व राखीव वन क्षेत्र आहे ते.
सर, दुसरा प्रश्न असा आहे, जो रस्ता आहे तो वायवाटेचा आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि तुम्ही त्याच रस्त्याने काल चालत गेले, त्यावर तुमची दुसरी प्रतिक्रिया काय?
हं. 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 हो. जो ज्या रस्त्याने आम्ही चालत गेलो, आपण जे म्हणताय वहिवाट हा रस्ता फॉरेस्टमध्ये नसतोय, परंतु आमच्या त्या ठिकाणी दहा पंधरा वर्षापूर्वी जे प्लांटेशन वगैरे झालेले असतील त्या रोपवनाकरता जाण्यासाठी जो रस्ता तयार केला, रोप वाहतुकीसाठी रस्ता तयार झालेला असेल आणि तोच नंतर मंदिरासाठी त्या लोक त्या रस्त्याने जायला लागले आणि त्या लोकांना असा समज झाला की ती वहिवाट आहे. परंतु यामध्ये फॉरेस्टच्या राखीव वनक्षेत्रामध्ये कुठलीही वहिवाट वगैरे किंवा कुठलाही रस्ता दिलेला नसतो, कारण जो कोणता रस्ता असेल तो टोपोशीटमध्ये असतो, वर्किंग प्लॅनच्या नकाशामध्ये असतो, गाव नकाशावर दाखवलेला असतो, आमच्या फॉरेस्ट बीटच्या मॅपवर पण दाखवलेला असतो, पण तसं काही नाही आहे. परंतु त्या ठिकाणी जो रस्ता आहे ॲक्च्युअल हा रस्त्यासाठी आम्ही पहिल्या मागे त्या लोकांसाठी प्रयत्न केला होता, तो रस्ता तिथे आहे, त्याविषयी आमचं काही म्हणणं नाही.
तिसरा प्रश्न असा आहे सर तुम्हाला, जो भेंडाळा मारुती कृती समितीचे आंदोलक जे आहेत प्रवीण इंगळे यांचं म्हणणं आहे की गट नंबर एकशे चौऱ्याण्णवमध्ये आदेश झालेले आहे आणि त्यानुसार भेंडाळा मारुती देवस्थान हे खूप जुनं आहे आणि तुमच्याकडे त्या प्रकारची ताबा पावती किंवा सातबारे आहे का, असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म, हम्म. ते कृती समितीचे जे कोण प्रवीण इंगळे असतील जे म्हणतायत हे त्यांचं थोडं चुकीचं आहे. आमचं जे भेंडाळा मारुतीचं क्षेत्र आहे व खांडे पिंपळगावचं जे क्षेत्र आहे याच्याबद्दल जे आमच्याकडं एकोणीसशे एक्क्याण्णवचं गॅजेट प्रोटेक्टेड फॉरेस्ट होतं, त्याच्यानंतर एकोणीसशे पासष्टला ते आमचं रिझर्व्ह फॉरेस्ट झालेलं गॅजेट कॉपी आहे, त्याचे सर्व सातबारे आहेत, नकाशे आहेत. आणि खांडे पिंपळगावचं जे म्हणतायत वाटप झालेलं क्षेत्राच्या संदर्भात, तर ज्या लोकांचं कोणाचं क्षेत्र वाटप झालेलं आहेत त्यांच्याकडे जे सातबारे दाखवतायत आम्हाला, पण ते सातबारे फक्त दाखवतायत, पण त्याबाबत ते त्यांच्याकडे कोणते फेरफार नक्कल नाही, कोणतं वाटप झालेलं प्रमाणपत्र नाही, तिथला ठोस नकाशा नाही. त्यामुळं हे क्षेत्र हे त्यांचंच कशावरून, तर ते राखीव वन क्षेत्र आहे. आणि जागेवर परिस्थिती बघितली तर ते सर्व त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं पीक वगैरे काही काही नाही, ते सर्व पडीत जमीन आहे, त्यामुळे ते राखीव वन क्षेत्र आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे माझा की तुम्ही जे दोन हजार अठराचं गॅजेट बनवलं आहे ते कशाच्या आधारे बनवलं आहे आणि तसेच सातबारा लोकांची जमिनी आहेत असं तिथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. त्या खांडे पिंपळगावच्या संदर्भातला हा प्रश्न आहे आपला. यामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव सॉरी गट नंबर एक गट नंबर एकशे चौऱ्याण्णव हा या क्षेत्रामध्ये आमचं फॉरेस्ट जमिनीच्या संदर्भामध्ये आमचं एकोणीसशे एक्क्याण्णव एकावन्न एकावन्नमध्ये हे प्रोटेक्टेड फॉरेस्ट झालेलं आहे.
एकशे चौऱ्याण्णव.
त्याच्यानंतर एकोणीसशे पासष्टला त्याचं राखीव वन क्षेत्र झाल्याचं गॅजेट आहे. त्याच्यानंतर दोन हजार अठराला जे काय त्यातलं क्षेत्र राहिलं असेल त्याचं पुन्हा पुनरावृत्त पुनरावृत्त म्हणून त्याचं गॅजेट कॉपी काढलेली आहे आणि ते सेक्शन ट्वेंटी आणि फोरनुसार ते सर्व रिझर्व्ह फॉरेस्ट झालेलं आहे. आणि ज्या लोकांना क्षेत्र वाटप झालेलं असेल त्यावेळेस जेव्हा जमाबंदीचे अधिकारी आणि आमचे फॉरेस्टचे अधिकारी कोणी गेले असेल आणि जे त्या लोकांचं अतिक्रमण त्या ठिकाणी असेल आणि त्याचा तो तसा सातबारा किंवा त्यांचं जे काय प्रमाणपत्र असेल त्यांच्याकडे ते आम्हाला दाखवावे, ठोस नकाशा दाखवावा, त्याच्यानंतरच ते आम्ही ग्राह्य धरू का या लोकांना जमीन वाटप झालेली आहे म्हणून.
ठीक आहे, एक शेवटचा प्रश्न आहे सर, काल आपण जी पाहणी केली त्या पाहणीनंतर आता निष्पन्न काय होणार आहे, नेमकं पुढील आदेश काय असणार आहे तुमचे?
हं. हां, सदर कालच्या मान्य तहसीलदार साहेब, मी वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून व सर्व तिथले ग्रामस्थ आणि ते अधिकारी कार्यकर्ते यांच्यासोबत जी पाहणी केली त्या संदर्भात मी असं बोलू शकतो की मालकी क्षेत्रामध्ये आमची कोणतीही अडचण राहणार नाही फॉरेस्ट डिपार्टमेंटची, परंतु आमच्या फॉरेस्टमधून ज्या राखीव वन क्षेत्रातून जिथं कुठे जो रस्ता जाणार आहे तर त्या रस्त्याच्या संदर्भात त्यांनी वन संवर्धन कायदा एकोणीसशे ऐंशी अंतर्गत त्यांनी ऑनलाईन प्रस्ताव सादर करावा, जे की जिल्हा परिषद किंवा पी डब्ल्यू डी यांच्यामार्फत तो प्रस्ताव आमच्याकडे सादर केला आणि तो ऑनलाईन केला का तो रस्ता त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं त्यांना देण्यात येईल, त्याच्याबद्दल कोणती शंका राहणार नाही. पण जोपर्यंत हे कोणताही प्रस्ताव सादर करणार नाही किंवा कोणतेही ते कागदपत्र आमच्याकडे सादर करणार नाही तोपर्यंत राखीव वनक्षेत्रातून वहिवाट करणे किंवा रस्ता करणे हा गुन्हा आहे. भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम याचं उल्लंघन करतायत ते. तर आमची एकच विनंती राहील, त्यांनी तात्काळ सदरील प्रस्ताव हा एफ सी अंतर्गत प्रस्ताव सादर करावा, हीच विनंती राहील आमची.
नक्कीच हे होते वनपरिक्षेत्र अधिकारी पेहरकर साहेब. यांनी रस्त्यासंदर्भात काय आहे, तुमचे तुमच्याकडे पुरावे असतील तर रस्ता हा होऊ देणार असल्याचं त्यांनी बोललं आहे.
त्या ठिकाणी लेखी स्वरूपात मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने तहसीलदार साहेबांनी आम्हाला काल एक लेखी पत्र दिलं की सहा आठ दोन हजार चोवीसला अकरा वाजता स्थळ पाहणीला येणार. त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब खुलताबाद कंकाळ सर, वनपरिक्षेत्र अधिकारी पयरकर साहेब आणि तलाठी साहेब यांचे टीम पूर्ण खांडी पिंपळगाव यामध्ये स्थळ पाहणीसाठी निघाले, पण वाटेमध्येच त्यांच्या गाडीला रस्ता नव्हता. त्यानंतर आम्ही ज्या ठिकाणी रस्त्याची सुरुवात केलेली होती, खांडी पिंपळ तलाव आहे, तलावाच्या बाजूला आम्ही भर टाकले, मुरुम टाकलेला होता, तिथून सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर त्यांच्या गाड्या पण वर गेलेल्या नाही आणि सदरील माननीय तहसीलदार साहेब आणि पेरकर साहेब हे आमच्यासोबत चार किलोमीटर जो वायवाटीचा रस्ता जागेवर, त्या रस्त्यावरून चालत चालत भेंडाळ्या मारुतीच्या ठिकाणी पोहोचले. पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही बसलो. पण आज पण आम्ही आमच्या कालच्याच भूमिकेवर ठाम आहे. तुमचं रेकॉर्ड दाखवा आम्हाला. त्यांनी आज पण रेकॉर्ड दाखवलेला नाही आहे, ताबा पावती नाही, पंचनामा नाही. त्याच्यानंतर सत्त्याण्णव एकोणीसशे साठला आमच्याकडे रेकॉर्ड उपलब्ध आहे लँड रेकॉर्डचं, त्याच्यावर पण आमच्या खांडी पिंपळ गावामधले जे रहिवासी आहेत त्यांची नोंद आहे, पण महसूल प्रशासनाकडे त्याची नोंद नाही आहे. आज प्रत्यक्ष आम्हाला एवढा मोठा गट्टा मिळाला की लोकांच्या नोंदी आहे एकशे चौऱ्याण्णवमध्ये. त्या नोंदीच्या आधारे तहसीलदार साहेबांना आम्ही प्रश्न केला, तुम्ही फॉरेस्टला उत्तर दिलं का आमच्याकडे नोंदी नाही, आज तर रेकॉर्ड आहे. त्याच्यानंतर रिझर्व्ह फॉर म्हणजे जे वन विभागाचं एक असते, वन परिषद म्हणजे डेप्युटी कलेक्टरची नियुक्ती असते, त्याच्यामध्ये पण लोकांना वाटप झालेलं आहे. आमची एकच मागणी आहे, तुमचा रेकॉर्ड दाखवा, नाहीतर जो वायवाटीचा रस्ता आहे तो आम्हाला मोकळा करून पाहिजे. तसं आम्ही तहसीलदार साहेबांना चार दिवसाचा टाईम दिला होता. आज त्यांनी स्थळ पाहणी केलेली आहे, ते निर्णय घेतो म्हणे मंगळवारी. हे आम्ही चार दिवसानंतर तहसीलसमोर उपोषणाला बसणार आहे, हे आम्ही त्याच्यावर ठाम आहे. त्यांनी त्यांचं रेकॉर्ड आणायचं, जर त्यांनी त्यांचं रेकॉर्ड आणलं नाही तर आम्ही येणाऱ्या शनिवारीपासून तहसील कार्यालय इथं उपोषणात बसण्यास ठाम आहे, पूर्ण गावकरी आणि कृती समिती. हेच आमचा निर्णय आजचा.